सोलापुरात राष्ट्रीय हातमाग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय हातमाग दिनाची सन दोन हजार पंधरा साली घोषणा करण्यात आली. त्या वर्षापासून राष्ट्रीय विणकर दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दहा वर्षांपासून हा दिन साजरा करण्यात येत आहे. अनेक जणांनी पाठपुरावा केल्यामुळं यंदाच्या वर्षी महाराष्ट्र शासनानं विणकर समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून विणकरांप्रती सकारात्मक भूमिका बजावली, असं प्रतिपादन राष्ट्रीय विणकर दिन संयोजन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर मॅकल यांनी केलं. या प्रसंगी माजी आमदार नरसई आडम, पालिका उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, माजी महापौर महेश कोटे, श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक पांडुरंग दिड्डी, नागेश वल्याळ तसंच इंदिरा कुडक्याल, रामचंद्र जन्नू, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारे, युवक संघटना अध्यक्ष शेखर कमटम, राकेश मुंजाल, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सरचिटणीस दशरथ गोप, यंत्रमाग संघाचे अध्यक्ष पेंट पेंटप्पा गड्डम, हरिओम विणकर बाग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष गणेश सिद्धम यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान विणकर क्षेत्रात प्रावीण्य मिळालेल्या विणकर बांधवांसह अन्य बांधवांचा यावेळी सत्कार करण्यात आला.